या प्रकारे हे इथं मी बारीक काप करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे. आणि आता हे मी इतके घेतलेले आहेत छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या. आणि हे मिक्सरला फिरवून मी घेणार आहे, थोडंसं बारीक करून, म्हटलं तर किसून घेणार नाही मी, तर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि जितकं मला खोबरं हवं आहे तितकं मी यातील खोबरं मी वापरणार आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे हे मी इथं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. म्हटलं तर किसलेलं खोबरं कुस्करावं लागतं, तर या खोबऱ्याला कुस्करायचं नाही. मी इतकं मी हे बारीक पहिल्यांदाच करून घेतलेलं आहे, फक्त थोडंसं भाजून घेणार आहे. आता यातील मला जितकं खोबरं हवं आहे तितकं मी हे काढून घेणार आहे. या ठिकाणी आता मी पहिल्यांदा खिरापत बनवण्यासाठी दोन वाटी खोबरं घेत आहे. ही दुसरी वाटी. आता हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं. या ठिकाणी मी गॅस चालू केलेला आहे आणि छान असं खरपूस आता मी भाजून घेत आहे. हे खोबरं भाजत असतेवेळी गॅस थोडं बारीकच ठेवायचं, छान असं खरपूस भाजून घ्यायचं. छान आता हे खरपूस असं भाजून झालेलं आहे. छान इथं कलर देखील चेंज झालेला आहे, अगदी सोनेरी कलर आलेला आहे याला. तर या ठिकाणी मी आता हे गॅस बंद केलेला आहे, तरी देखील एक दोन मिनिटे असंच मी परतून घेत आहे, नाहीतर ते खालती करपू शकतंय. आता इथं दोन मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करून हे परतत राहून. तर या ठिकाणी आता मी हे थंड होण्यासाठी असंच सोडून देत आहे. या ठिकाणी आता हे किसलेलं खोबरं या कटोऱ्यामध्ये मी काढून घेत आहे. हे खोबरं आता थंड झालेलं आहे.
इथं आता हे मी दोन वाटी खोबरं घात घेतलेलं आहे. तर यामध्ये मी एक चार ते पाच चमचे पिठी साखर वापरत आहे. थोडंसं तुमच्या आवडीनुसार साखरचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करून घेऊ शकता. तीन, चार, एक चिमूटभर वेलची पावडर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. अगदी कमी साहित्यात पटकन होणारा हा प्रसाद आहे, गणपती बाप्पांच्या आवडीचा झाला हा प्रसाद तयार गणपती बाप्पासाठी. हे खोबरं देखील मी मिक्सरलाच लावून घेतलेलं आहे आणि एक वाटी इथं मी हे खोबरं घेतलेलं आहे panchakhadya बनवण्यासाठी. तर या खोबऱ्याला देखील आता थोडंसं परतून घ्यायचं गॅसवरती. या ठिकाणी आता मी गॅस चालू केलेला आहे आणि छान असं खोबरं आता हे खरपूस भाजून घ्यायचं, गॅस बारीक ठेवूनच. अगदी छान असं सोनेरी कलर यायला पाहिजे तोपर्यंत हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं. छान असं हे इथपर्यंत खोबरं खरपूस असं भाजल्यानंतर यामध्ये मी आता हे खारकाचे काप टाकत आहे. एक पाच ते सहा खारका बारीक काप करून घेतलेले आहेत आणि ते ह्या खोबऱ्यासोबत थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे खोबरं थोडं सोनेरी कलरवरती येतं आणि ते थोडं म्हणजे खारका थोडी भाजली जाते, म्हणजे मिक्सरला लावते वेळी छान असं खारका बारीक होते. panchakhadya म्हणजे सर्व ख वरूनच येतं. खडीसाखर, खोबरं, खारीक, खसखस आणि मग खिशमिश किंवा तुम्ही खजूर देखील तुम्ही वापरू शकता. या पाच पदार्थापासून हा पदार्थ तयार होतो. तर छान असं इथं खोबऱ्याला सोनेरी कलर आलेला आहे आणि छान असं खारका पण थोडी भाजलेली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं. आता या ठिकाणी दोन मिनिटे झालेले आहेत. तर हे मी आता थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. ज्या भांड्यामध्ये मी खोबरं बारीक करून घेतलं होतं त्यामध्येच इथे मी हे परत एकदा खारकासोबत खोबरं आणि खारका सर्व हे बारीक करून घेत आहे. तुम्ही खारकाची पावडर वापरला तरी देखील चालतं. मी इथं खारकाचे तुकडे करून भाजून घेतलेले आहेत. या ठिकाणी भाजून घेतलेली एक चमचा खसखस टाकत आहे मी. मी इथं खडीसाखर वापरलेली आहे. एक दोन ते तीन चमचे खडीसाखर मी वापरत आहे यामध्ये. तसं तर खारका पण गोडच असते. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. या प्रकारे आता हे बारीक झालेलं आहे. panchakhadya तयार आहे इथं. खोबरं, खारका आणि खसखस आणि खडीसाखर, परत बेदाणे किंवा खिसमिस हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये.
वरून थोडीशी अगदी चिमटभर वेलची पावडर. परत एकदा थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. छान असं हे panchakhadya तयार आहे.